Sarika's पेजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घटस्थापना कशी करायची. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत जो महोत्सव साजरा केला जातो त्या नवरात्रीच्या कालखंडास भारतवर्षात नवरात्रोत्सव असे म्हटले जाते. मानवाला जशी शिल्पकला ज्ञात झाली तेव्हापासून तो विविध देवीदेवतांचे शिल्पे घडवू लागला आणि तेव्हा आदिशक्तींना मातृकशक्ती मानून त्याचे पूजन सुरू झाले. इथं घट बसवण्यापूर्वी मी माझे मंदिर छोटे असल्याकारणाने घटाचा आकार हा छोटाच ठेवलेला आहे. प्रथम मी देवीदेवतांना अभिषेक करून घेतला आणि जे माझे मंदिर आहे तिथं मी हळद व गोमूत्र यांचे शिंपण करून घेतलेले आहे आणि लाल वस्त्र देवतांसाठी तिथं मी ठेवलेले होते. खाऊची पानं मी तिथं मांडलेली होती आणि त्यानंतर अभिषेक केलेले देव तिथं विराजमान केलेले होते. आता घट कसे बसवायचे ते इथं मी सविस्तर तुम्हाला दाखवत आहे. तर छोट्याशा ताटामध्ये मी घट इथं बसवत आहे आणि दुर्डी वजा छोटीशीच टोपली मी इथं घेतलेली आहे. काळ्या मातीचे, शेतातील माती आहे, तिचे थर देत मी 9 धान्यांची पेरण इथं केलेली आहे आणि त्याच्यावरती मातीचा घट ठेवून जो कलश काही जण ठेवतात, इथं मी मातीचा कलश म्हणजेच घट ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये पाणी, नाणे, हळद कुंकू हे वाहिलेले आहे आणि स्वस्तिक काढलेले आहे त्याच्यावरती हळदी कुंकवांनी. त्यानंतर खाऊची पाने ही बाजूला लावून त्याच्यामध्ये त्या कलशामध्ये मी नारळ हा पूजन केलेला आहे. विडा तिथं देवीसाठी ठेवलेला आहे आणि 9 दिवसांचा दिवा मी त्या ठिकाणी लावणार आहे, म्हणून त्यापूर्वी तांदूळ वगैरे तिथं मी जिथं दिवा लावणार आहे तिथं अर्पण करून तो दिवा मी ठेवलेला आहे. अशा रीतीनं मी घट हे पूजन केलेले आहे. पहिली माळ ही खाऊच्या पानांची असल्याकारणाने आज मी पहिली माळ देवीला अर्पण केलेली आहे, घटाला अर्पण केलेली आहे आणि देवीची प्रार्थना केलेली आहे, आरती केलेली आहे. अशा रीतीने घटाची स्थापना मी केलेली आहे. नवरात्र दिनांच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.